स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीला चांगलाच वेग आला आहे. त्याचबरोबर या प्रभागातील प्रत्येक उमेदवार हे प्रत्येक नागरिकांच्या घर टू घर जाऊन संपर्क करत आहे. त्याचबरोबर कॉर्नर सभा, प्रचार फेरी जोराला उधाण आलेलं आहे. आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 6मधील काही उमेदवार आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया. साहेब, आपल्याला शिवशाहू विकास आघाडीकडून उमेदवारी मिळाली आहे, त्याबद्दल काय?
शिवशाहू आघाडीकडून आम्हाला जी उमेदवारी मिळाली आहे ही कारंडे साहेबांच्याकडनं मिळाली आहे. त्यामुळे सर्वप्रथम आम्ही सर्व उमेदवार त्यांचे आभार मानतो.
आपण आधी भारतीय जनता पार्टीचं काम करत होता, त्यामुळे तुम्हाला तिकीट न मिळाल्याने तुम्ही नाराज होऊन या भागात या आघाडीमध्ये प्रवेश केला आहे, त्याबद्दल?
मी आज जवळपास 30 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं कार्य करत होतो आणि कार्य करता करता सर्व कार्य व्यवस्थित व चोख आजपर्यंत आम्ही भारतीय जनता पार्टीचं कोणताही एक रुपया न घेता प्रत्येक कार्य पूर्ण करत आलो. पक्षाची प्रत्येक धोरणं जनतेपर्यंत पाठवत आलो. आणि प्रत्येक वेळी बूथमधून प्रत्येक माझ्या प्रभागात मी भारतीय जनता पार्टीला लीड देत आलो. या अनुषंगाने आम्ही 2 वेळेस स्वतःची उमेदवारी भारतीय जनता पार्टीकडे मागितली होती, पण प्रत्येक आम्हाला वेळ की तुम्हाला ह्यावेळी थांबा, पुढच्या वेळी बघू, यावेळी थांबा, पुढच्या वेळी बघू, असं दोन वेळा आम्हाला डावलण्यात आले. पण ह्यावेळी आम्ही सर्व टेस्ट पास पण केल्या, सर्वेमध्ये पण आमचा टॉपला नंबर असताना आम्हाला डावलण्यात आलं. त्यामुळं थोडं मनाला खंत वाटली, पण डावलल्याच्याबद्दल खंत नव्हती, पण जे 3 महिन्यात तीनदा पक्ष बदलून आणले, त्यांना उमेदवारी दिली, ह्याच्याबद्दल थोडं मनाला वाईट वाटल्यामुळं आम्ही कारंडे साहेबांच्या जी आम्हाला विनंती केली की आमच्याकडून लढा, त्या विनंतीचा आम्ही स्वीकार केला.
पक्षाशी एकनिष्ठ राहून तुम्ही काम केलं आहे आजवरपर्यंत, मात्र दुसऱ्या पक्षातून तिकीट घेऊन उमेदवारी लढत आहे, निवडणूक लढत आहे, त्याबद्दल असं कुठेतरी मतदानावरती फरक पडला असं वाटते?
नाही, बिलकुल नाही. कारण मी आजपर्यंत जनतेच्या समस्या सोडवण्यावर, जनतेला अधिक अधिक जे काही योजना आहेत त्या राबवून त्याचा लाभ मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे मला त्याचा काही फरक पडणार नाही असे वाटते.
याच प्रभागातील महिला म्हणून उमेदवार असलेले बेलेकर यांचे पती आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया. साहेब, पहिल्या 100 दिवसामध्ये निवडून आल्यानंतर तुमची प्राधान्य कामं कोणती असतील?
पहिले मेन काम असणार आहे आमच्या माता भगिनींना जो पाण्याचा त्रास होतो आणि इथे जेवढे भ्रष्टाचार झाले आहेत की बाबा पाण्यासाठी असू दे, बाकीचे जे RO plant बंद पडलेले आहेत, एवढे RO प्लांटसाठी जे कमीत कमी 4.5 कोटीचा फंड झालेला आहे, ते पहिलं जिथं जिथं RO plant आहेत पूर्ण बंद पडलेले आहेत, पहिलं ती सुरुवात करणार आहे. कारण मागच्या वेळी मी पाहिलेलं आहे की पंचगंगा नदी जी दूषितमुळं जे कावेची हे झालेले आहेत इचलकरंजीला, आणि आज इचलकरंजीला आता अक्षरशः सांगतो पाणी जे येतं ते 9 दिवसांनी येतं. दुसरा जे 9 दिवसांनी पाणी येतं त्याला आम्ही एक विचार करलो की जेवढ्या एक दिवस आडनं जरी पाणी येईल हे आम्ही पहिला हे करणार की जेवढ्या लवकरात लवकर ही योजना म्हणजे भाव मंजूर जर नसेल तर आम्ही इचलकरंजीचे पाणी शुद्ध करून की बाबा एक दिवस आड तर नगरपालिकेमार्फत बाबा आमच्या महिलांना एक दिवस आडनं पाणी यावं ही पहिला अपेक्षा पूर्ण करणार त्यांची.
आपल्या कुटुंबामध्ये महिला प्रवर्गातून तुम्ही उमेदवारी मागितलेली आहे, त्यामुळे तुम्हाला उमेदवारी देखील मिळाली, पण महिलांसाठी दिव्यांगासाठी काय उपाययोजना असतील, तुमच्या काय सुविधा असतील?
दिव्यांगासाठी बघा पाठीमागचाच फंड अजून त्यांनी दिलेला नाही, एवढा मोठा भ्रष्टाचार आहे की आज इचलकरंजीच्या जी महानगरपालिका आहे, परवाच बातमीला पाहिलेलं आहे आपण की 600 कोटीचं कर्ज झालेलं आहे. दिव्यांगाची मला वाटतं नाही नाही म्हटलं तर 10 महिन्याची पेन्सिल पण मिळाली नाही. पहिला जेव्हा नगरसेवक आम्ही होईल तेव्हा तो मुद्दा पहिला मांडून त्या दिव्यांग माझ्या दिव्यांग माता भगिनी असतील किंवा माझे भाऊ असतील त्यांची पण पेन्शन जेवढी तटलेली आहे पहिला ते देण्याचं मी काम करणार आहे. त्याच्यासाठी जर मला की मोर्चा काढायला लागला किंवा तिथं आंदोलन करायला लागलं तर त्या मी मोठ्या ताकदीने करून दाखवणार आहे आणि पहिला त्यांच्या पेन्शनला मंजूर करून देणार आहे. जे पाठीमागचे तटलेले आहेत ते पहिला त्यांचे पैसे मिळवून देणार आहे मी.
आपल्यासमोर विद्यमान नगरसेवक असलेले आता रिंगणात उतरलेले आहेत, आपल्यासमोर विरोधात आहेत, त्यामुळे ह्या प्रभागातील सर्वच उमेदवारांच्या समोर मातबर नेते आहेत, त्याकडे कुठे तर फरक पडला असं वाटते मतांचा?
कसं आहे, कारंडे साहेबांनी आम्ही जे तळागाळात काम करतो त्यामुळं आमचा एक कारंडे साहेबांनी 4 साईडचे 4 हिरा आम्हाला बघून दिलेले आहेत की जेणेकरून की बाबा ह्यांना जर समजा यांनी नगरसेवकच्या बाबा हे आहेत, एक तर नगरसेवक याचा अर्थ काय असतो की नगरचा सेवक म्हणजे नगरसेवक जर माझ्या माता भगिनींना किंवा माझ्या बाबा <clears throat> मित्रांना किंवा बाकीच्यांना जरी त्रास कुठल्या गोष्टीचा असेल भागातील तर त्यांनी फोन लावलं तर ते नगरसेवक म्हणून त्यांच्या दारात जाऊन तिथं काम करणारे पाहिजेत. आज जे नगरसेवक इथे जे प्रभाग क्रमांक 6 वरती दिलेले आहेत की ते बलाढ्य आहेत की धनाढ्य आहेत, की मला तर वाटतं की त्यांनी त्या बाबा त्यांनी जर नागरिकांनी त्यांना म्हटलं की बाबा माझ्या इथे हे प्रॉब्लेम आहे, गटरीचा प्रॉब्लेम आहे, तर ते त्यांच्या दारात येऊन त्यांनी सॉल्व्ह करणार, हे तर मला वाटतं. पण आम्ही तळागाळातनं काम करतो. एक फोन जर लावला तर 10 मिनटं म्हणजे लय झालं, कारण एवढा भाग लय पण मोठा नाही की आम्ही 10 मिनटात तिथं पोचू शकत नाही. आम्ही 4 उमेदवार 4 साईडचं असल्यामुळं मी किंवा माझे जे आबेल बाबेल जे असतील किंवा पवार साहेब असतील किंवा आपले गेजगे असतील, त्या त्या भागातील 10 मिनटात त्या सोल्युशनसाठी तर निदान आम्ही जाऊन त्या सोल्युशनचे काहीतरी बाबा शहानिशा करून लवकरात लवकर त्यांच्यावरती निर्णय घेऊन की बाबा ते माझ्या माता भगिनी असतील किंवा काय त्यांचा प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करायच्या नादात लागेल आम्ही.
या प्रभागामध्ये कुठंतरी आता अर्ज माघारी होईपर्यंत दबावाचं राजकारण बऱ्या बऱ्या ठिकाणी झालेलंच आहे. आपल्यावर असं काही प्रसंग ओढवला आहे?
कसं असतं, ओढवलेला असला तरी जरी माझ्या समोरचे जरी कोणी व्यक्ती असले तर मी त्यांना मोठे भाऊच मानतो आणि मला दुसऱ्यांच्यावर टीका करणं कधी आवडलं नाही. मी माझ्या कामातनं एवढं करून दाखवलं म्हणून मला आजपर्यंत कारंडे साहेबांनी मला आज तिकीट दिलं आहे. त्यामुळे मी कोणावरती आरोप करण्यापेक्षा मी माझ्या कामाच्या ह्यानं माझ्या हिमतीवरती हे तिकीट मला मिळालेलं आहे. तसंच मी लढून जिंकून दाखवायची पण मी ताकद व माझ्या माता भगिनींना सांगणार आहे की तुम्ही तेवढ्याच ताकदीने मला खरोखर उमेदवारी जशी दिलेली कारंडे साहेबांनी विश्वास टाकून तशाच विश्वासानं मला तुम्ही इथे प्रभाग क्रमांक 6 मी व माझ्या पूर्ण पॅनलला चिन्ह कबशीला सगळ्यांना निवडून द्या, एवढंच मी सांगू शकतो. बाकी मी कोणावर टीका करणार नाही, कारण जे लढणं असतं ते लढणंच दाखवायचं असतं. नाही ते मला असं वाटत नाही की दुसऱ्याची काहीतरी आपण हे करून की बाबा मी त्यांचं मत हे करावं, मला हे जी खरोखर वाटत नाही की बाबा दुसरा टीका करून आपण बाबा दुसरा टीका करून आपण लय मोठा आहे. ते माझे जे असतील माझे भाऊच आहेत, माझे मोठे भाऊच म्हणून मी समजतो, तेव्हा मला कोणावर टीका करायची नाही.
येणारे कोणतीही तुमची राजकीय पार्श्वभूमी नसताना तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलाय. येणाऱ्या 5 वर्षामध्ये तुमच्या प्रभागामध्ये विकासाचं कौशल्यपूर्ण काय असेल?
मी शब्द देतो, जर आम्हाला जर खरोखरच आम्ही पॅनल टू पॅनल आलेलो असेल आणि माझ्या राजकीयमध्ये मी तर एक पूर्ण तळागाळात काम करणारा मी कार्यकर्ता आहे साहेबांचा. दुसरं की मला प्राणीमात्राची लई आवड आहे. माझ्या गोशाळेमध्ये मी सर्व प्राण्यांचे उपचार विपचार सगळे मोफत करतो. गोशाळेला माझ्या इथे कमीत कमी मी आत्तापर्यंत 70 गाईंना मी रिपेरी करून चांगल्या ठिकाणी बाबा सांभाळायसाठी दिलेल्या आहेत. किंवा बाकीच्या ज्या गोष्टी असतील प्राण्यांच्या बाबतीत असू देत, सर्पमित्रांची माझ्याकडे 25 जणांची आमची यश ॲनिमल वेलफेअर फाउंडेशन टीम आहे. त्यांनी 24 तासामध्ये कधीही फोन लावला की इथून पूर्ण तुमचं चंदूरपर्यंत, इकडं म्हटलं तर गावबागपर्यंत, कोरोची असू दे किंवा तारदापर्यंत आमची 25 जणांची टीम फोन आला की 10 ते 15 मिनटात तिथं पोचून की बाबा ते साप असू देत किंवा बाकीच्या कुठल्या गोष्टी असू दे तरी रेस्क्यू करून की जेणेकरून आम्ही एक धर्म पाळायला आहे की बाबा वाचवणे हा आमचा धर्म आहे.
आणि बाकीच्या जर महानगरपालिकेच्या हे न बोलला तर मी जेवढ्या ताकदीनं जेव्हा तुम्ही मला जसं निवडून देणार आहे त्या ताकदीनंच मी सगळ्यांचा विकास करायच्या याने हे केलं प्रयत्न करेन.
महानगरपालिका निवडणूक लढवण्यापाठीमागचं आपलं ध्येय काय आणि त्याचबरोबर नागरिकांच्या समस्या सोडवण्याचं आपली उपाययोजना काय असेल?
माझं महानगरपालिका लढवण्याचं ध्येय म्हणजे हे जनतेची जी कामं आहेत ती लवकरात लवकर सोडवण्यात यावी हेच ध्येय आहे. आणि माझं विजन जे पुढचं आहे ते एक प्रकारचं पाण्याचं योग्य नियोजन, सुशासन असं राहील. तसेच आरोग्य केंद्रावर असणारी जे आरोग्य केंद्र आहे किंवा आरोग्य व्यवस्था आहे ते जे निष्काळजीपणा किंवा हेळसांड झालेला आहे त्याला व्यवस्थित करून लोकांचे आरोग्याचे प्रश्न सुटावेत, दैनंदिन गरजा आपल्या नागरिकांच्या सोडाव्यात. कचरा उठावचा खूप मोठा प्रश्न आहे, तो कचरा उठाव व्यवस्थित व्हावा, गटरी हे वरच्यावर गटरी नाले हे आठवड्याच्या आठवड्याला साफ व्हाव्या, अशा म्हणजे मूलभूत गरजा ज्या नागरिकांच्या आहेत त्याच्यावर माझा जास्तीत जास्त भर राहील. तसेच शिक्षण व्यवस्था आणि ह्याच्यावर लागणारे जे काही सामाजिक असतात किंवा शैक्षणिक धोरण जे नागरिकांपर्यंत पोचत नाही, सवलती पोचत नाही, त्या प्रत्येक नागरिकांना पोचवणे हे माझं प्रथम कर्तव्य राहील.
धन्यवाद. आपल्या भावी वाटचालीस शुभेच्छा. प्रभाग क्रमांक 6मधील उमेदवारांच्याकडून आपण जाणून घेतले की त्यांचा इचलकरंजी शहरासह प्रभागाचा सर्वांगीण विकास कसा होईल याकडे जास्त भर दिला जात आहे. त्यामुळे ही येणारी निवडणूक निश्चितच रंगतदार ठरेल असे समोर येत आहे. कॅमेरामॅन निखिल विसेसह रोहन येरलगे, M Marathi, Ichalkaranji.